येडशी परिसरात आलेल्या वाघाला जेरबंद करण्यासाठी ताडोबा येथील दहा जणांच्या तज्ज्ञ पथकाने मंगळवारी येडशी व बालघाटच्या पायथ्याशी ढेंबरेवाडी वनपरिक्षेत्रात वाघाचा सहवास लाभलेल्या तलाव परिसरासह विविध ठिकाणी पाहणी केली. या पथकाने सकाळी सुमारे दहा ते बारा किलोमीटर अंतरातील डोंगरदऱ्यांमधून वाघाचा शोध घेण्यासाठी शोध मोहीम राबवली. मंगळवारी सकाळी दहाच्या सुमारास येडशी अभयारण्यात वाघाच्या सवयीचा अभ्यास करून मोहिमेस सुरुवात करण्यात आली. वाघ खातो काय, तो पाणी कोठे पितो याचा शोध घेण्यात येत आहे. प्रधान मुख्य वनसंरक्षक खांडेकर यांच्या आदेशाने टी बावीस वाघाचा बछडा पकडण्यासाठी आलेल्या दहा जणांच्या टीमने रामलिंग अभयारण्यात वाघाचा वावर जिथे आहे त्या ठिकाणी कॅमेरे लावून व ठसे पाहून शोध मोहीम राबवली आहे. वाघाचे दर्शन झाल्यानंतर त्याला वीस ते तीस मीटर अंतरावर गुंगीचे इंजेक्शन दिले जाणार आहे. या शोध मोहिमेत प्राणीमित्र, वनमित्रही मदतीला असणार. तसेच सोलापूर, धाराशिव, लातूर, उदगीर, भूम, बार्शी येथील वन अधिकाऱ्यांसह कर्मचारी, प्राणीमित्र, वनमित्राचा समावेश आहे. ताडोबा येथून आलेल्या पथकाचे नेतृत्व डॉक्टर रविकांत खोब्रागडे करत आहेत. पथकातील दहा कर्मचारी व तीन धाराशिव वनपरिक्षेत्र अधिकारी नागनाथ पचरंडे, सहाय्यक वनसंरक्षक अजित शिंदे, बार्शी वनपरिक्षेत्र अधिकारी अलका करे, येडशी वनपरिक्षेत्र अधिकारी अमोल मुंढे, लातूर वनपरिक्षेत्र अधिकारी पोटे, भूम वनपरिक्षेत्र अधिकारी D S Gandhale, S U Take, G L Dandge, S S Jagtap, Y R Ghodke, M A Ankushe, वनरक्षक महेश माने यांचा शोध मोहिमेत समावेश आहे.